राज्याच्या राजकारणात एकमेव नाव चर्चेत असतं ते बारामतीचं आणि बारामती म्हटलं की राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखल्या जाते. अवघ्या महाराष्ट्रामध्ये आता निवडणुकीची लगबग सुरू झाली असून नगरपरिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत अशा इलेक्शनला आता काही दिवसातच सुरुवात होणार आहे. परंतु बारामती नगर परिषदेसाठी सर्वसाधारण पुरुष या पदासाठी आरक्षण पडले असून नगराध्यक्ष पदाचा दावेदार कोण यासाठी अजित पवारांच्या गटातील अनेक दिग्गजांची नावे समोर येत येऊ लागली आहेत. खऱ्या अर्थाने बारामती शहरातील मराठा समाजाची लोकसंख्या पाहिली तर पंधरा ते सोळा टक्क्यावर आहे आणि ओबीसी समाजाची मतांची संख्या पाहिली तर सेहेचाळीस ते सत्तेचाळीस टक्क्याच्या आसपास आहे. अडतीस टक्क्यावर बारामती शहरातील इतर जाती आहेत. त्यामुळे जिसकी संख्या भारी उसकी भागीदारी असे चित्र पाहायला मिळणार की काय असा प्रश्न आता सर्वांनाच पडला आहे. येणाऱ्या काळात नगराध्यक्ष पदासाठी खूप मोठी घोडदौड पाहायला मिळणार आहे. त्यामुळे फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवारांना मात्र या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे. कॅमेरामॅन सोमनाथ मोरेसह makingmaharashtra Chetan Shinde.